मस्ती आल्यासारखं बोलताय त्यावेळेला की एक रुपया मिळू देणार नाही आणि आम्ही ठरवलंय ते अकलूज छळछावणी सगळ्या या जिल्ह्याला मॉडेल दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या. आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे गडी होत नाही. इथं लढाई गड्यांसंग आहे, ही बी त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. ही लढाई नाही. तुम्हाला लढायला या ती बाय तुरुंगात टाकावं लागली तेव्हा तुम्ही गडी पालकमंत्री. मस्ती आल्यासारखं बोलताय त्यावेळेला की एक रुपया मिळू देणार नाही आणि आम्ही ठरवलंय ते अकलूज छळछावणी सगळ्या या जिल्ह्याला मॉडेल दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या. आमच्यामध्ये एखादी बाय तुरुंगात टाकली म्हणजे गडी होत नाही. इथं लढाई गड्यांसंग आहे, ही बी त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. ही लढाई नाही. तुम्हाला लढायला या ती बाय तुरुंगात टाकावं लागली तेव्हा तुम्ही गडी पालकमंत्री.